महायुतीमध्ये फूट नाही, सर्वांना मी स्वतः गुंडाळतो, डॉक्टर सुजय विखे यांची आक्रमक प्रतिक्रिया. नेवासा नगरपंचायत निवडणुकीमध्ये शिवसेनेची मोहीम जोरात. महायुतीत फूट, डॉक्टर सुजय दादा विखे यांना थेट प्रश्न. महायुतीत फूट पडली आहे का? भाजप आणि राष्ट्रवादीचे उमेदवार महायुतीच्या दिलेले शिवसेनेच्या जागेच्या विरोधात लढत आहेत. यावर नेवासात आलेल्या खासदार डॉक्टर सुजय दादा विखे यांना थेट विचारण्यात आले. यावर त्यांनी आपल्या नेहमीच्या आक्रमक शैलीत स्पष्ट उत्तर दिले. महायुतीमध्ये फूट नाही, मतदानाच्या आधी सगळ्यांना मी स्वतः गुंडाळतो. नेवासा एकत्रच लढणार आणि एकत्रच जिंकणार. त्यांच्या या वक्तव्यामुळे उपस्थितांमध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला. डॉक्टर विखे हे नेवासा नगरपंचायत नगराध्यक्ष पदाचे महायुती उमेदवार डॉक्टर करणसिंग घुले तसेच इतर उमेदवारांच्या प्रचारासाठी आले होते. त्यांच्या उपस्थितीमुळे प्रचार मोहीम आणखी जोमात लागली असून नेवासा नगरपंचायत निवडणूक अधिकच तापू लागली आहे. विविध प्रभागमधील या भेटीमुळे शिवसेनेचा उत्साह वाढला असून महायुती आतून एकत्र असल्याचा संदेश दिल्यामुळे राजकीय समीकरणांना नवीन वळण मिळाले आहे.
दादा, आता सांगायला आपण, दादा, आता सांगायला आपण नगर प्रचारात आला.
अरे, आताशी पोहोचलोय बेटा.
नाही, नाही, आपले उमेदवार
आमचे सर्व उमेदवार निवडून येतील. आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या नेतृत्वाखाली महायुती पूर्ण ताकदीने उभी आहे आणि सत्ता महायुतीचीच येणार.
महायुतीमध्ये फूट पडल्यासारखं वाटतंय सध्याला, कारण की भाजपचे जे होते मनोज पारखे, ते त्यांनी सुद्धा अपक्ष फॉर्म भरलेला आहे व तसेच महायुतीमध्ये राष्ट्रवादीचे
अरे बाबा, हे मतदानाच्या अगोदर सगळे गुंडाळून टाकतो.
आगे बढो, आगे बढो.
तसेच नेवासा नगरपंचायत निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4 मध्ये शिवसेना उमेदवार विजय दहिवाळकर यांच्या प्रचारार्थ आमदार विठ्ठलराव लंघे भेटीस आले असता प्रचार मोहीम जोरदार रंगली. शासनाच्या विविध योजनांची, लाडकी बहीण योजना तसेच सामान्य नागरिकांना थेट फायदा होणाऱ्या कल्याणकारी योजना यांची त्यांनी सविस्तर माहिती दिली.
विजय दहिवाळकरांचा विजय निश्चित आहे. प्रभाग 4 मध्ये नागरिकांचा विश्वास शिवसेनेच्या बाजूने स्पष्ट दिसतो, असे आमदार लंघे यांनी आत्मविश्वासाने सांगितले.
भाजपमध्ये कार्यरत मनोज पारखे यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली. याबाबत विचारले असता आमदार लंघे म्हणाले, आमची त्यांच्याशी चर्चा सुरू आहे, लवकरच ते आम्हाला पाठिंबा देतील यात शंका नाही. दहिवाळकर यांनीही जनतेची सेवा प्रामाणिकपणे करण्याचा माझा संकल्प आहे, एक संधी द्या अशी विनंती नागरिकांना केली. प्रचार रॅलीदरम्यान प्रभाग 4 मधील काही महिलांनी मालेगावच्या डोंगराळे येथे अल्पवयीन मुलीवरील झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ संताप व्यक्त करत आक्रमक भूमिका मांडली. यामुळे बैठकीत काही काळ तीव्र वातावरण निर्माण झाले. तसेच यावेळेस महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्या असे आवाहन शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष अशोकराव काळे यांनी केले व यावेळेस अनेक शेतकरी संघटनेचे पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते. तसेच खोलेश्वर गणपती चौक येथून सुरू झालेला प्रचार दौरा नेवासामधील सर्व प्रभागांमध्ये सुजयदादा विखे यांच्या उपस्थितीमध्ये अखेर नेवासा नगरपंचायत चौक येथे सभेत रूपांतर होऊन संपन्न झाला.
तसेच नगरपंचायत निवडणुकीच्या धर्तीवर नेवासा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या नेतृत्वात व्यवस्थितरित्या चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून वाहतूक सुरळीत राहण्यासाठी नेवासा पोलीस स्टेशनचे कर्तव्यनिष्ठ पोलीस उपनिरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेंद्र ससाने, पोलीस अंमलदार नागरगोजे, पोहिको शेख यांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे.
दादा, आता सांगायला आपण, दादा, आता सांगायला आपण नगर प्रचारात आला.
अरे, आताशी पोहोचतोय बेटा.
नाही, नाही, आपले उमेदवार
आमचे सर्व उमेदवार निवडून येतील. आमदार लंके यांच्या नेतृत्वाखाली महायुती पूर्ण ताकदीने आहे आणि सत्ता महायुतीच येणार.
महायुतीमध्ये फूट पडल्यासारखं वाटतंय सध्याला, कारण की भाजपचे जे होते मनोज पारखे, ते त्यांनी सुद्धा अपक्ष फॉर्म भरलेला आहे व तसेच महायुतीमध्ये राष्ट्रवादीचे सचिन पवार.
अरे बाबा, हे मतदानाच्या अगोदर सगळे गुंडाळून टाकतो. चला.
आमदार साहेब, आज आपण इथं प्रचारासाठी आले आहात विजय दहिवळकर यांच्या प्रभाग क्रमांक 4 मधून, तर काय सांगाल धनुष्यबाणाच्या प्रभाग?
नक्कीच आज या ठिकाणी होऊ घातलेल्या नेवासा नगर पंचायतच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 4 मधून आपले सर्वांचे श्रेयी श्री दहिवळकर साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आमच्या मोठ्या संख्येनं आमच्या लाडक्या बहिणी आहेत, कार्यकर्ते आहेत, ज्या तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आमची लाडकी बहीण योजना आणली आणि राज्यातल्या हजारो लाडक्या बहिणींना एक दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. आजचं आपलं सरकार आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करतंय आणि म्हणून आपल्याला देखील केंद्रात राज्यात सरकार आहे, नगरपंचायत मध्ये देखील आपले बहुमत त्या ठिकाणी होऊन आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून येणार आहे असं वातावरण माहोल या तालुक्या शहरामध्ये तयार झालेला आहे. आणि म्हणून निश्चित उद्याच्या प्रगतीच्या दृष्टीनं प्रभाग क्रमांक 4 देखील त्या ठिकाणी विकास कामांच्या माध्यमातून श्री दहिवळकर आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून प्रगतीपथावर राहील याची मला खात्री आहे.
आपण काय सांगाल?
मी या प्रभागासाठी योग्य ते संपूर्ण काम करायला कटिबद्ध आहे.
जनता आपली पाठीशी आहे.
धन्यवाद. जनता संपूर्णपणे पाठीशी आहे.
तसेच भाजपचे एक उमेदवार भाजपकडून म्हणताय मनोज पारखे, तर त्यांच्या बाबतीत काय म्हणणं आहे आपलं?
नाही, निश्चित सर्व आपल्या नेवासा तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, मी नेहमी सांगतो की एक रूप आहे, एक संघ आहे. जरी अपवादात्मक परिस्थितीमध्ये काही गोष्टी घडल्या असल्या तर त्याचे निश्चितपणानं प्रयत्न आपले राहणार आहे की अजून देखील सर्वांनी एका झेंड्याखाली यावं. ते प्रयत्न आम्ही सर्व भाजप शिवसेनेचे
शेवटच्या टप्प्यात एकत्रित येऊ शकतात.
शेवट लवकरच आपले प्रयत्न आहे की सर्वांना एका झेंड्याखाली आणून या नेवासा नगरपंचायतवरती शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा या ठिकाणी फडकायचा.
आमच्या लाडक्या बहिणीचं एकच विनंती आहे, आमच्या घर नावावर पाहिजे ना, आम्हाला रोड रस्ते पाहिजे. काय? आणि आम्हाला कधी पण येऊन लोक म्हणतात, घर खाली होणार आहे, एरिया खाली होणार आहे, घरा बाजू नका, आम्हाला घरकुल पाहिजे.
नक्की नक्की आता याचा येऊ द्या, निवडणुका होऊ द्या, आता आमदार हे राज्य तेवढं शक्य आपल्याला ते करता येईल, आपण करू.
काय? हा. आम्हाला पैशांना पण काही नको. आम्हाला घर नावावर पाहिजे. हा.
आता फक्त त्याची कार्यवाही व्हायची. आणि सर्वात महत्वाचं पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे आपल्या शहराचा आणि या परिसराचा, तर तो सोडवण्यासाठी आपण जवळजवळ 47 कोटीची पाणी योजना शिंदे साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे. आपलं या ठिकाणी सर्व विजयी उमेदवार नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर एक वर्षभराच्या आत आपल्याला पाणी योजनेचं पाणी, स्वच्छ पाणी आपल्याला नेवासा शहराला या ठिकाणी द्यायचंय. घरकुलाचा प्रश्न आमच्या महिला भगिनींनी मांडला, त्याच्या बाबतीत देखील आपण निश्चितपणानं खाली आपलं या ठिकाणी तुम्ही आपले उमेदवार निवडून द्या, त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न नगर विकास खाता आदरणीय साहेबांकडे आहे, शिंदे साहेबांकडे, आणि तुमचाच हक्काचा आमदार आपण एक सर्वसामान्य कुटुंबातला निवडून दिलेला आहे. आणि म्हणून निश्चितपणानं आपला घरकुलाचा प्रश्न असेल, इतरही जे जे प्रश्न आहेत, जागेचे प्रश्न आहेत, ते सोडवण्याचं काम आपल्याला आपल्या प्रभागातले तुम्ही जे निवडून देणारे नगरसेवक आहेत यांच्या माध्यमातून विजयजी दहिवळकर यांना प्रचंड मतांनी निवडून द्या आणि आपला हक्काचा माणूस त्या ठिकाणी पाठवा, जेणेकरून नेवासा शहराची जी जुनी ओळख आहे मोठं खेड म्हणून, तर एक अत्याधुनिक शहर असं आपल्याला या नेवासा शहराची ओळख करून द्यायची. पुन्हा एक वार आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपले आभार मानतो. धन्यवाद.
उपाध्यक्ष शेतकरी संघटना यांच्या ही जी युती आहे भाजप आणि सेना, या युतीसाठी आमच्या शेतकरी संघटनेचा जाहीर पाठिंबा आहे. आणि आताच आमचे अध्यक्ष त्याचप्रमाणे बंडोपंत चौगुले, काळे साहेब, खंडेराव सरोदे, पिके हे सर्व संघटना एकमुखी या उमेदवारास पाठिंबा आहे आणि ते बहुमताने निवडून यावे अशी आमची सदिच्छा आहे.
आज शेतकरी संघटनेचे आपण बहुसंख्य इथं लोक दिसत आहात. आज इथं प्रचारार्थ सुजयजी विखे आले आहेत, तरी आपण काय सांगाल?
नमस्कार मित्र हो, नेवासा नगरपंचायत निवडणुकीसाठी शिवसेना, बीजेपी, आरपीआय आणि शेतकरी संघटनेचे जे उमेदवार आहेत त्यात सन्माननीय नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर करणजी घुले साहेब आणि नगरसेवक पदासाठी सर्व पदाधिकारी या ठिकाणी जे उमेदवार उभा आहेत यांना आमचा शेतकरी संघटनेचा जाहीर पाठिंबा आहे. दुसरी एक विनंती अशी, जे अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टीचं शेतकऱ्याच्या खात्यावर लवकरात लवकर अनुदान पडावं आणि रब्बीसाठी जे काही अनुदान दिलेलं आहे त्याचंही लवकर या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अनुदान पडावं असं मी सुजयदादा विखे यांना विनंती करतो आणि डॉक्टर करणसिंह घुले साहेब निवडून येतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.
असं
उभा चौकात चालायचं त्यांना, असा अत्याचार झालाच नाही पाहिजे.
जनतेच्या हवाली केलं पाहिजे आणि त्यांना आहे ना अशी शिक्षा लावली पाहिजे की त्यांची ना मेन जागाच कापण्यात आली पाहिजे.
हा, भर चौकामध्ये त्यांना फाशी दिली पाहिजे, नाही तर कापलं पाहिजे.
म्हणजे असं कुणी असं केलं नाही पाहिजे परत.
भर चौकात त्यांना चौकामध्ये
हा. जाळलं पाहिजे उभ्याने. भर चौकामध्ये हे जे लोक आहेत, आता काय होतंय की जर कोणी पॉलिटिक्स मध्ये असेल किंवा मोठ्या घरचा असेल तर पोलीस लोक काय करतात की सोडून देतात, पैसे खातात, सोडून देतात.
पैसे खातात त्यांना.
पण अशा व्यक्तीला ज्या ठिकाणी ही घटना होतीये त्या गावकऱ्यांच्या प्रत्येक माणसानी, उद्या ही वेळ कुणाच्याही मुलांवर येऊ शकते, सगळ्यांनी मिळून तो निर्णय घेतला पाहिजे. भर चौकामध्ये अशा व्यक्तीला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
प्रोटेक्शन नाही दिलं पाहिजे अशांना. आज उद्या पण, उद्या आमच्या पण मुली वावरणार आहेत समाजात, मग ही चुकीचं आहे. त्यांना आमच्या हवाली केलं पाहिजे, मग आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना सजा देऊ.
पब्लिकच्या हवाली करून द्यायचं.
जनतेच्या हवाली केलं पाहिजे ना अशा आरोपींना. काय झालं माहिती का, मालेगाव मध्ये जी घटना झाली ती खूपच दुःखद आहे. खरं तर ते व्हायला नाही पाहिजे. आपण प्रत्येक वेळी म्हणतो की जसं लोकांना असं वाटतं की मुलींचे कपडे किंवा मुलींचं राहणीमान, पण आता 4 वर्षाच्या मुलीला किंवा 3 वर्षाच्या मुलीला आपण साडी नाही घालू शकत, बरोबर आहे की नाही? 80 वर्षाच्या म्हाताऱ्यांवर रेप होतात, हे खूप दुःखद घटना आहे आपल्यासाठी. तर ज्या शाळा आहेत तिथे छोटे छोटे प्रोग्राम राबवले पाहिजे, लहान मुलींना हे शिकवलं पाहिजे की गुड टच काय असतो, बॅड टच काय असतो, की जेणेकरून जो कोणी नरभक्ष आहे, जो लहान मुली म्हणा किंवा ज्या बायका आहेत, बाजारतळे म्हणा, मॉल म्हणा किंवा शहरामध्ये कुठं पण वावरतात, तर त्यांना ते कळलं पाहिजे की माणसाचा स्पर्श वाईट काय असतो आणि चांगला काय असतो. ह्या ज्या घटना वारंवार होत आहेत, आज या 15 दिवसामध्ये नांदेड झालं, आपलं मालेगाव झालं, आपल्या नेवासा तालुक्यामध्ये पण अशा भरपूर ठिकाणी, गंगापूर झालं, अशा ठिकाणी ह्या वाईट घटना घडतायत. तर ह्याच्या विरुद्ध सरकारनी आणि जे आपले गावकडचे नगरसेवक असतात त्यांनी पण काम केलं पाहिजे आणि प्रत्येक शाळेमध्ये हा धडा दिला पाहिजे की लहान मुलींना गुड टच काय असतो, बॅड टच काय असतो, ह्या जर शिक्षण लहान मुलींना आतापासूनच दिला तर मला नाही वाटत की येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे आपल्याला ऐकायला मिळेल किंवा पाहायला मिळेल. याच्यासाठी जनजागृती करणं खूप गरजेचं आहे.
ठेवायला पाहिजे होतं राव. महत्वाच्या घडामोडीला.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.